तुम्ही किती शिकलात यापेक्षा कसं घडलात हे महत्त्वाचं असतं, असं मत मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर विजय पांढरीपांडे यांनी व्यक्त केलं. इचलकरंजी इथं मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमालेत ते बोलत होते. शिकलेली माणसंही गैरव्यवहार करताना आढळतात, त्यामुळं शिक्षणानं आपल्याला माणूस म्हणून घडवायला हवं. शिक्षणामुळं नेमके कोणते संस्कार होतात हे महत्त्वाचं असल्याचं डॉक्टर पांढरीपांडे म्हणाले. इचलकरंजीमध्ये सुरू असलेल्या मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमालेत डॉक्टर विजय पांढरपांडे यांनी शिक्षण कालचं, आजचं आणि उद्याचं या विषयावर विचार मांडले. काही वर्षांपूर्वी अतिशय साध्या पद्धतीनं अल्प खर्चात आणि मराठी माध्यमातून शिक्षण घेऊन अनेक जण घडले, यशस्वी झाले. पण आज इंजिनिअरिंग शिक्षणा एवढा खर्च प्राथमिक शिक्षणासाठी लोक करतायत. शिक्षणामुळे काही जण साक्षर होत आहेत पण सुशिक्षित नाहीत, अशी खंतही डॉक्टर पांढरीपांडे यांनी व्यक्त केली. 12वी नंतर प्रवेश घेताना पालकांनी पाल्याच्या आवडीनिवडीचा आणि आपल्या एकूण क्षमतेचाही विचार करावा. नवीन शैक्षणिक धोरण खूप चांगल्या प्रकारे तयार करण्यात आलंय, पण तितक्याच चांगल्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी होणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे आपल्या जीवनात आणि शिक्षण व्यवस्थेतही भरपूर बदल होतील. उद्योग, वैद्यकीय, शेती, हवामान, संरक्षण यासह विविध क्षेत्रात फायदे होतील. मात्र आजपर्यंतच्या संशोधनातून जे अनेक शोध लागले त्याच्या किल्ल्या आपल्याच हातात होत्या आणि कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्या हातात राहणार नसल्यामुळं धोका होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली. यावेळी समीर गोवंडे, नागेश दिवटे, नीता पांढरीपांडे, संजय होगाडे, संतोष आबाळे यांच्यासह श्रोते उपस्थित होते.